आमचे केंद्रीय नेते pratapraojadhav हे आमच्यासोबत निवडणुकीत नव्हते. त्याचबरोबर भाजपचा एकही नेता आमच्या मदतीला नव्हता, असा आरोप संजय गायकवाडांनी केला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की pratapraojadhav हे स्वतः बुलढाण्याचे खासदार आहेत आणि संजय गायकवाड हे बुलढाण्याचे आमदार आहेत. एकाच जिल्ह्यातील असताना सुद्धा pratapraojadhav यांनी मदत केली नाही. त्याचं कारण असं की जळगाव जामोदचे आमदार sanjaykute यांच्या सांगण्यावरून pratapraojadhav यांनी मिलिंद नार्वेकर यांना फोन करून काँग्रेसच्या जयश्रीताई शेळके यांना उबाठाचे तिकीट द्यायला लावले आणि जयश्रीताई शेळके ह्या त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून कडवं आव्हान देऊ शकल्या. त्यामुळे त्यांचा निसटता पराभव झाला. हा पराभव त्यांच्या जिवारी लागला. जर उबाठाकडून दुसरं कोणी असते तर विजय एकतर्फी झाला असता हे त्यांनाही माहीत होतं. त्यामुळे जयश्रीताई शेळके यांना ऐन वेळेवर तिकीट मिळाल्यामुळे त्यांना या गोष्टीचं चांगलंच तगडं आव्हान झालं. त्यामुळे त्यांची pratapraojadhav यांच्यावर जाहीर नाराजी व्यक्त केली.